आपले सेवा केंद्रासाठीची मंजुरी प्रक्रिया पारदर्शकपणे राबविण्यात आल्याचं सांगत आमदार विजयकुमार देशमुख यांना याबाबत लेखी उत्तर दिल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्हा सेतू समितीच्या वतीनं जिल्ह्यातील विविध गावात आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठीची जाहिरात काढली होती. 330 केंद्रासाठीची पात्र अपात्र लोकांची यादीही मंजूर करण्यात आलेली आहे. मात्र यावर अनेकांनी आक्षेप आणि तक्रारी नोंदवल्या आहेत. ही केंद्र मंजूर करताना काही कनिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी नियमांची पायमल्ली केली आहे. यामुळे मंजूर केलेली यादी रद्द करण्यात यावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली. या संदर्भात आमदार देशमुख यांनी 23 जानेवारी रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तर 24 जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. सेतू समितीने चुकीच्या पद्धतीनं आपले सरकार सेवा केंद्राची जाहिरात वारंवार काढली आहे. बेरोजगार तरुणांची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. तर यामध्ये काही कनिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी प्रस्तावात त्रुटी ठेवून वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही दिशाभूल करण्यात आली आहे असा आरोप आमदार विजयकुमार देशमुख यांनी केला होता. दरम्यान याबाबत स्पष्टीकरण देताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपले सेवा केंद्रांना मंजुरी पारदर्शकपणे देण्यात आलेली असून सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन होती, यामध्ये कुठेही पार्सलिटी झालेली नाही असं सांगत आमदार विजयकुमार देशमुख यांचे आरोप खोडून काढले. तसंच याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांना लेखी उत्तर दिल्याचंही त्यांनी सांगितलं.